नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही जी नवीन अपडेट आलेली आहे ती काय अपडेट आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना पंधराशे रुपये दिले जात होते. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना डिसेंबर दोन हजार चोवीस चा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास तयार जमा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जानेवारीचा कधी हप्ता भेटणार आहे हे सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग व्हिडिओला चालू करू मित्रांनो. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू.
आणि सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो अशा मनापासून शुभेच्छा.
तर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये जी लाडकी बहीण योजना अपडेट आलेली आहे ती काय आहे, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत होते. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या डिसेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत सर्व महिलांना हा हप्ता भेटलेला आहे मित्रांनो. तर या योजनेमध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याकडे सर्व महिलांचं लक्ष आहे मित्रांनो. तर लाडकी बहीण योजनेच्या ह्या आठवड्यात सहावा हप्ता जमा झाला आहे. या योजनेचा आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकर जमा केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो, त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहे. संक्रांती आधी महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. त्या तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.